नमस्कार मित्रांनो, maharashtra shasan nirnay या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा GR हा Anganwadi सेविकाताई, मदतनीसताई आणि मिनी Anganwadi सेविकाताई यांच्याबद्दलचा हा पाहणार आहोत. नेमकी GR शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षामध्ये सक्षम Anganwadi या केंद्र पुरस्कृत योजनेकरिता निधी वितरित करण्याबाबत, म्हणजेच मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की 2024 ते 25 या आर्थिक वर्षामध्ये जे काही आपले सक्षम Anganwadi या केंद्र पुरस्कृत योजनेकरिता निधी हा वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा GR शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की दिनांक 21 जानेवारी 2025 म्हणजे की आज आणि आत्ताच आलेला हा GR आहे. लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचत आहे. चला तर जरा वेळ न घालता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण संदर्भ पाहूयात. यामध्ये सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बालविकास सेवा योजना 2022 / प्रत क्रमांक 236/ का 6 दिनांक 12/7/2023 असा आहे. यानंतरचा दुसरा जो काही संदर्भ आहे या शासन निर्णयासाठीचा तो म्हणजे की केंद्र शासनाचे पत्र क्रमांक CDI 12/2/2024 CDIE 115277 दिनांक 22/8/2024 असा आहे. यानंतरचा तिसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बालविकास विभाग शासन निर्णय परिपत्रक क्रमांक अर्थसंकल्प 2024 / प्रत क्रमांक 108 / अर्थ 3 दिनांक 8/1/2025 असा आहे. मित्रांनो, या शासन निर्णयासाठीचे आपण आता संदर्भ पाहिले आहेत. या शासन निर्णयासाठीचा आपण आता सर्वप्रथम प्रस्तावना पाहूयात आणि मग शासन निर्णय हा जाणून घेऊयात. प्रस्तावना: सक्षम Anganwadi या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत राज्यातील केंद्र शासनाने निवड केलेल्या स्वमालकीच्या Anganwadi केंद्रात 1 पोषण वाटिका, 2 रेन वॉटर हार्वेस्टिंग, 3 RO unit, 4 LED, 5 other infrastructure इत्यादी सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत केंद्र शासनाने संदर्भाधीन क्रमांक 2 येथील पत्रान्वये निर्देश दिले आहेत. त्याकरिता प्रति Anganwadi केंद्र रुपये 1 लाखच्या मर्यादेत केंद्र शासनाने निधी अनुदेय केला आहे. त्या अनुषंगाने सदर योजनेकरिता निधी वितरित करण्याची बाबी शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, आत्ताच आपण प्रस्तावनेमध्ये पाहिले आहे की पोषण वाटिका, rain water harvesting, RO unit, LED, other infrastructure या सर्व सोयी सुविधांसाठी प्रति अंगणवाडीसाठी 1 लाख रुपये एवढा जो काही निधी आहे तो हा वितरित केला जाणार आहे. आणि त्यासाठी एकूण जो काही निधी हा किती वितरित केला जाणार आहे ते आता आपण पाहूयात या शासन निर्णयामध्ये. शासन निर्णय सक्षम Anganwadi केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत राज्यातील केंद्र शासनाने निवड केलेल्या स्वमालकीच्या Anganwadi केंद्रात पोषण वाटिका, rain water harvesting, RO unit, LED, other infrastructure इत्यादी सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1 मधील लेखाशीर्ष उद्दिष्टांकरिता रकाना क्रमांक 3 मध्ये दर्शविल्याप्रमाणे एकूण रुपये 130 कोटी 6 लाख फक्त इतका निधी या शासन निर्णयाद्वारे आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित करण्यास व खर्च करण्यास मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की हे जे काही आपण सर्व जो काही खर्च होणार आहे अंगणवाड्यांवर, त्याकरिता प्रति Anganwadi जो काही 1 लाख रुपये हा खर्च जो काही मिळणार होता त्यासाठी 130 कोटी 6 लाख एवढा जो काही निधी आहे तो हा वितरित हा केला जाणार आहे. त्यासाठीच ही जी काय आहे ती शासन मान्यताही देण्यात आलेली आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलची आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. चला तर मित्रांनो, संपूर्ण तक्ता आपण समजून घेऊयात. यामध्ये सर्वप्रथम आपण लेखाशीर्ष पाहूयात. लेखाशीर्ष 2236 पोषण आहार, 02 पोषक अन्न व पेय यांचे वितरण, 101 विशेष पोषण आहार कार्यक्रम, 10 अंगणवाडीमध्ये सोयी सुविधा पुरविणे, यानंतर 1007 Anganwadi केंद्राचे सक्षम अंगणवाडीमध्ये श्रेणीवर्धन कार्यक्रम केंद्र हिस्सा एकूण 60%, 22 36 26 11 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर. या लेखाशीर्षासाठी जो काही एकूण अर्थसंकल्पित निधी जो काही आहे 2024 ते 25 मधला तो म्हणजे की 79 कोटी 79,13,000 एवढा जो काही निधी आहे तो 2024 ते 25साठी केंद्र हिस्सा 60%साठी अर्थसंकल्पित आहे. आणि त्यापैकी जो या शासन निर्णयाद्वारे वितरित केल्या जाणारा जो काही निधी आहे तो म्हणजे की 78 कोटी 3 लाख 60 हजार एवढा जो काही निधी आहे तो एकूण केंद्र हिस्सा 60%साठी हा वितरित हा केला जाणार आहे. चला तर यानंतरील अपडेट आपण पाहूयात. यानंतरचे जे काही लेखाशीर्ष आहे ते म्हणजे की 1008 Anganwadi केंद्राचे सक्षम अंगणवाडीमध्ये श्रेणीवर्धन कार्यक्रम राज्य हिस्सा एकूण 40%, 22 36 26 29 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर. आणि मित्रांनो, 2024 ते 25 मधील जी काही एकूण अर्थसंकल्पित तरतूद आहे राज्य हिस्स्याची ती म्हणजे की 53 कोटी 15 लाख 42 हजार एवढी जी काही आहे ती एकूण अर्थसंकल्पित आहे तरतूद. आणि या शासन निर्णयाद्वारे जी काही वितरित करावयाचा जो काही निधी आहे तो म्हणजे की 52 कोटी 2 लाख 40 हजार एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित हा केला जाणार आहे.
म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की केंद्र आणि राज्य हिस्सा दोन्ही मिळून जो काही एकूण अर्थसंकल्पित निधी आहे 2024 ते 25 मधील तो म्हणजे की 132 कोटी 88 लाख 55 हजार एवढा जो काही निधी आहे तो एकूण अर्थसंकल्पित आहे. आणि त्यापैकी जो काही या शासन निर्णयाद्वारे वितरित केला जाणारा जो काही निधी आहे एकूण तो म्हणजे की 130 कोटी 6 लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित हा केला जाणार आहे. त्यासाठी मान्यताही देण्यात आलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की हा जो काही आपण GR हा पाहत आहोत याबद्दलची जी काही सविस्तर PDF आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड हा करू शकता. चला तर मित्रांनो, याबद्दलची आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. केंद्र शासनाने या संदर्भातील पत्रान्वये तसेच वेळोवेळी दिलेल्या सूचनांचे पालन करण्याची दक्षता आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी घ्यावी. सदर निधी तत्काळ SNA खात्यावर जमा करण्याची कारवाई आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांनी करावी. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या दिनांक 8/1/2025 रोजीच्या शासन परिपत्रकान्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक तो म्हणजे की 2025 01 21 14 47 51 99 30 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा जर का क्रॉस चेक किंवा डाउनलोड हा करायचा असेल, ही जी काही आपल्याला महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट दिसत आहे www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा जो काही संकेतांक आहे हा टाकून डायरेक्टली हा GR download हा करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची सविस्तर PDF डाउनलोडही करू शकता आणि मागीलही GR तुम्ही सर्वच्या सर्व GR हे पाहू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, अपडेट आहे, ही सर्व समजलीच असेल आणि असेच नवीन नवीन अपडेटेड GR घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. तसेच संध्याकाळी 9 वाजता आपण GR हेडलाईन्सही पाहत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन नोटिफिकेशन ही तुमच्यापर्यंत मिळत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.